नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत काही खास गोष्टी ज्या आपल्या आरोग्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. आपल्या शरीराची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. आपल्या शरीरातील सगळे भाग व्यवस्थित काम करत असतील तर आपण निरोगी आणि आनंदी राहू शकतो. आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो, पण एक लक्षात ठेवा, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आपलं शरीर हे एक मंदिर आहे आणि त्याची काळजी घेणे हे आपलं काम आहे. या व्हिडिओमध्ये आपण शरीराची काळजी कशी घ्यावी, कोणत्या गोष्टी खाव्यात आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात हे जाणून घेणार आहोत. सोबतच आपल्या आईबाबांसाठी आणि आजी आजोबांसाठी काही खास टिप्स सुद्धा देणार आहोत. आपला रक्तदाब सामान्यतः एकशे वीस वर ऐंशी असतो. जर रक्तदाब जास्त असेल तर हृदयरोग, स्ट्रोक आणि किडनीच्या समस्या उद्भवू शकतात. जेव्हा आपण आरामात असतो तेव्हा आपल्या नाडीचे ठोके सत्तर ते शंभर दरम्यान असायला हवेत. आपल्या शरीराचे सामान्य तापमान छत्तीस पूर्णांक आठ ते सत्तेतीस डिग्री सेल्सिअस असते. आपण कसे श्वास घेतो हे पाहूया. मोठ्या माणसांसाठी एका मिनिटात बारा ते सोळा वेळा श्वास घेणे सामान्य असते. हिमोग्लोबिन आपल्या रक्तात असतं आणि ते आपल्या शरीरात प्राणवायू पोहोचवतं. पुरुषांसाठी तेरा पूर्णांक पाच शून्य ते अठरा आणि महिलांसाठी अकरा पूर्णांक पाच शून्य ते सोळा हे हिमोग्लोबिनचे योग्य प्रमाण आहे. आपल्या शरीरातील कोलेस्टेरॉलची पातळी एकशे तीस ते दोनशे दरम्यान असावी. जास्त कोलेस्टेरॉलमुळे हृदयरोग होऊ शकतो. पोटॅशियम आपल्या स्नायूंसाठी खूप महत्वाचे असते. रक्तातील पोटॅशियम पातळी तीन पूर्णांक पन्नास ते पाच दरम्यान असावी. सोडियम आपल्या रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. सोडियमची सामान्य पातळी एकशे पंचवीस ते एकशे पंचेचाळीस दरम्यान असावी. जास्त मीठ खाणे टाळा. ट्रायग्लिसराइड्सची पातळी दोनशे वीस पेक्षा कमी असावी. तेलकट पदार्थ कमी प्रमाणात खा. आपल्या शरीरातील रक्ताचे प्रमाण पीसीव्ही तीस ते चाळीस टक्के असावे. रक्ताची कमतरता असल्यास डॉक्टरांना दाखवा. मुलांसाठी सत्तर ते एकशे तीस आणि मोठ्यांसाठी सत्तर ते एकशे पंधरा दरम्यान साखर असावी. मधुमेह टाळण्यासाठी योग्य प्रमाणात गोड पदार्थ खा. लोह आपल्या रक्तासाठी खूप महत्वाचे आहे. रक्तातील लोहाची पातळी आठ ते पंधरा मिग्र दरम्यान असावी. लोहाची कमतरता असल्यास पालक, बीट असे पदार्थ खा.
पांढऱ्या रक्तपेशी आपल्याला आजारांपासून वाचवतात. डब्ल्यूबीसी ची सामान्य पातळी चार हजार ते अकरा हजार दरम्यान असावी. रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी चांगला आहार घ्या. प्लेटलेट्स आपल्या रक्त गोठण्यास मदत करतात. प्लेटलेट्सची पातळी एक लाख पन्नास हजार ते चार लाख दरम्यान असावी. प्लेटलेट्स कमी असल्यास डॉक्टरांना दाखवा. लाल रक्तपेशी आपल्या शरीरात ऑक्सिजन पोहोचवतात. आरबीसी ची पातळी चार दशांश पाच ते सहा दशलक्ष दरम्यान असावी. आरबीसी कमी असल्यास डॉक्टरांना दाखवा. कॅल्शियम आपल्या हाडांसाठी आणि दातांसाठी खूप महत्वाचे आहे. रक्तातील कॅल्शियमची पातळी आठ पूर्णांक सहा ते दहा पूर्णांक तीन मिलीग्राम प्रति डेसिलीटर दरम्यान असावी. दूध, दही असे पदार्थ खा. व्हिटॅमिन डी थ्री ची पातळी वीस ते पन्नास एन जी प्रति मिली दरम्यान असावी. दररोज सकाळी सूर्यप्रकाशात बसा. व्हिटॅमिन बी ची पातळी दोनशे ते नऊशे पिकोग्राम प्रति मिली दरम्यान असावी. व्हिटॅमिन बी ची कमतरता असल्यास डॉक्टरांना दाखवा. मित्रांनो, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आपल्या शरीराची काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे. आपण जे खातो ते आपण होतो. म्हणूनच चांगला आणि संतुलित आहार घ्या, रोज व्यायाम करा, पुरेशी झोप घ्या आणि मनावर ताण देऊ नका. आपल्या आई-बाबांनी आणि आजी आजोबांनी तर विशेष काळजी घ्यायला हवी. त्यांनी डॉक्टरांनी सांगितलेली औषधे वेळेवर घ्यावीत, योगा आणि प्राणायाम करावा आणि नेहमी आनंदी राहावे. अशाच आरोग्याच्या महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी घरगुती उपाय व आरोग्य विषयक W W W dot YouTube dot com home remedies या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.